जुन्या गोष्टींना उजाळा, सत्य क था भाग 102. लेखक राजेंद्र लाहाणू जाधव. अभिवाचन राजेंद्र लाहाणू जाधव. KBS ग्रँडचं बरेच दिवस मी त्या ठिकाणी काम केले, परंतु परत इंटरनॅशनल हॉटेलमध्ये मला परत बोलवण्यात आले. त्या ठिकाणचे सेठ मालक किशोर आवजा सेठ यांनी आणि ज्ञानसिंग सर यांनी परत मला त्या ठिकाणून बोलवून घेतले. त्या ठिकाणी फारच मोठा प्रॉब्लेम असायचा. ड्युटी करणं फार जिकरीचं असायचं. ते माझं काम त्यांना आवडलं असल्यामुळे त्यांनी मला परत त्या ठिकाणून बोलवून घेतलं आणि परत मी इंटरनॅशनल हॉटेलमध्ये काम करू लागलो होतो. परंतु त्यात KBS ग्रँडमध्ये मी चोर पकडला. तेथील हॉटेलमधील सर्व स्टाफला, मालकांना, वाघचौरे शेठला, यांना सर्वांना ते कळलं आणि खरोखरच त्यांनाही ते फारच चांगले वाटले. ड्युटी चांगली करणे, व्यवस्थित करणे यामुळे सर्वांची वाहवा मिळत होती आणि ते सर्वांनाही उद्देशून सांगत होते की ड्युटी करावी तर राजेंद्र जाधवसारखी स्टँडिंग ड्युटी, चोख ड्युटी आणि चांगली ड्युटी तो करतो, त्याचप्रमाणे तुम्ही चांगले काम करा. अशा प्रकारे ते तेथील स्टॉपला सांगत होते. बरेच दिवस KBS ग्रँडमध्ये मी काम केले. लग्न कार्य भरपूर त्या ठिकाणी पार्ट्या वगैरे सर्व चालत असे. मोठं हॉटेल असल्यामुळे, रिसॉर्ट वगैरे असल्यामुळे आणि ओळखीचेही लोकं होती. ओळखीचेही लोकं यायची, माझ्याही ओळखीचे लोक येत असत, कारण मीही निघोजमध्येच राहणारा. गावातील लोकांना ते सर्व काही माहीत होते. परंतु ड्युटीची लाज नाही, कामाची लाज कोणी बाळगू नाही. कामाची लाज जो बाळगतो तो उपाशी मरतो. त्यासाठी काम करणे, कष्ट करणे यात फार मोठे समाधान असते. आणि त्यातली त्यात सेक्युरिटी ऑफिस, सेक्युरिटीचे काम म्हणजे सुरक्षा रक्षकाचे काम हे चांगले काम. ते काम कोणीही सहसा करू शकत नाही, कारण तो सुरक्षा रक्षक इमानदार असला पाहिजे, कारण त्याला दुसऱ्याची प्रॉपर्टीचे संरक्षण करायचं असतं, रक्षण करायचं असतं. कोणी स्टाफ वगैरे काही घेऊन जातो का त्याचे चेकिंग करावं लागते. ते सर्व त्यांना पाहून घ्यावं लागतं आणि त्यांच्यावर तो विश्वास ठेवलेला असतो. म्हणूनच परत मला इंटरनॅशनल हॉटेलमध्ये बोलवून घेतलं होतं. इंटरनॅशनल हॉटेलमध्ये मी परत कामाला रुजू झालो होतो. त्या ठिकाणचे काम माझे सर्वांना माहीत होते. प्रत्येक वेळेस प्रत्येक कामाचे स्वरूप वेगवेगळे बनले जाते आणि तेथील सर्वच कामगारांनाही ते सर्व ठाऊक असल्यामुळे ते काम ते व्यवस्थित करत असत. माझ्या ड्युटीमध्ये ते सर्वच व्यवस्थित काम करायची आणि फक्त अडचण ही असायची की रस्त्याच्या कडेला असलेले दुकाने, खाली बसलेले लोक, फेरीवाले यांना बाजूला करावं लागत असे. गेटपासून बाजूला करणे हे फार जिकरीचं असायचं. पोलीसवाले, गाड्या यांच्याचसाठी खास माझी नेमणूक त्या ठिकाणी करण्यात आली होती.